हॅलो नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळे? श्री स्वामी समर्थ. तर तुमच्या मनातल्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत, हीच त्यांच्याकडे प्रार्थना. तर चला आजचा ब्लॉग आहे 11:30 वाजताचा, म्हणजे 11 ते 11:15 वाजले असतील. आणि आत्ता पाणी पण आलेलं होतं आणि नेमकी घाईघाईमध्ये सकाळची कामं आवरणं म्हणजे ना आपल्या लेडीजला खूपच एकदम घाईघाईचं पडतं आणि एक्झर्शन झाल्यासारखं पण होतं एकदम. तर मी काय केलं आहे, पटकन पहिले भांडे घासून घेतलेत आणि ड्रममध्ये नळी सोडलेली आहे, पाणी पण आलेले आहे. एकाच वेळेस पाणी आणि भांडे हे मी मॅनेज करते, कसं करते हे तुम्हाला दिसतंच आहे आणि हेच तुम्हाला सांगायचं आहे या व्हिडिओमध्ये. तर एकाच वेळेस मी भांडे पण घासून घेते. तिकडे एका ड्रममध्ये मी पाणी सोडलेलं आहे, नळी ठेवलेली आहे आणि आमच्या इथे मोटारीने पाणी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे मोटारीनेच पाणी असतं, त्याच्यामुळे डायरेक्ट नळी ही अशी हंड्यामध्ये ठेवावी लागते आणि गाळूनच घेतो पाणी आम्ही. काय हंडा वगैरे उचलून आणायची काही वेळ नाही लागत. जेव्हा लाईट नसेल ना तेव्हाच फक्त मग पाणी बाहेरून आणावं लागतं. म्हणजे जवळजवळ हा आमचा तिसरा मजला आहे ना, नाही दुसरा मजला आहे, तर दुसऱ्या मजल्यावरून खाली जो एक अजून एक नळ आहे ना, त्या नळावरून मग आम्हाला पाणी आणावं लागतं. तर प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये अशी कसरत असतेच आणि संसार म्हणलं का संसारामध्ये या सगळ्याच गोष्टी आल्या आणि सगळ्याच गोष्टींना तोंड देणं म्हणजे हे आपल्या लेडीजचं हे पूर्ण आयुष्य तेच बनलेलं असतं. तर कितीही लेडीज पूर्ण जॉबला जाऊ द्या, कितीही मोठ्या हुद्द्यावर असू द्या किंवा कितीही तिच्याकडं पैसा असू द्या किंवा नसू द्या, पण तिला प्रत्येक गोष्ट ही संसारातली मॅनेज करावीच लागते. म्हणजे कसं झालं आहे की संसार म्हणजे हे तिचं पूर्ण ऑफिस झालेलं असतं आणि ऑफिसमध्ये ती एक स्वतः एक मॅनेजर असते आणि बॉस म्हणजे तिचा नवरा, सासू सासरे आणि आपली मुलं म्हणजे आपले काय पिऊनच असतात, शिपाई म्हणतो आपण तसं. <laughs> जस्ट मी जोक केला, पण मी स्वतःला असंच समजते की हा बाबा हे पूर्ण संसार म्हणजे माझं ऑफिसच आहे आणि याच्यामध्ये मी पूर्ण मॅनेजर आहे. म्हणजे मी सगळं काही मी बनवलं तरच घरातले खातील, मी जे केलं तरच मग ते त्यांना आवडेल, ते जे म्हणतील ते आपण केलं तर ते त्यांना आवडणारच आहे. आणि आपण प्रत्येक आपल्या घरातल्या व्यक्तीचं सगळं हेल्थ वगैरे आपणच बघतो. मुलांना दुखणं खुपणं आलं, आपल्या नवऱ्याला दुखणं खुपणं आलं तर ते सुद्धा आपणच मॅनेज करतो. म्हणजे आपण मॅनेजरच्या जोडीनेच हँडल करतो सगळं. तर तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला माझी ही कल्पना कशी वाटली. तर हे बघा मी हे भरते, हांडे वगैरे पण भरून घेते. प्रत्येक वेळेस मी हांडे वगैरे घासूनच घेते आणि एवढ्या याच्यात माझे भांडे पण झाले. तुम्ही बघता मी कसं मॅनेज करते ते. आणि मला माहिती आहे तुम्हीसुद्धा खूप असं मॅनेज करत असणार आहे, कारण खूप अशा लेडीज मी बघते की त्या खूप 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 कष्ट करतात घरामध्ये आणि सगळ्याच गोष्टी सांभाळून हे करतात. त्यामध्ये माझंसुद्धा थोडासा वाटा आहेच. आणि तर हे आता मी इथे भांडे वगैरे झालेत घासून. इकडे चैतन्याला पण जायचं होतं, क्लबला जायचं होतं त्याला, तर त्याचंसुद्धा बॉटल वगैरे भरून देणं, बाकीचे त्याचे जे पीटीचे ड्रेस आहे तो देणं व्यवस्थित, तर ते सगळं मॅनेज करावं लागतं. आणि हे झाले माझे भांडे. तसंच मी किचन ओटा पण करून घेते, घासून घेते तिथल्या तिथं, आणि गॅस पण लगेच तिथल्या तिथं पुसून घेत असते, म्हणजे घासून घेत असते. पण गॅसवर मी पाणी वगैरे अजिबात टाकत नाही. गॅसवर पाणी टाकलं तर गॅस खराब होतो, तुम्हाला तर माहितीच आहे. कारण बर्नरमध्ये पाणी गेलं तर बर्नर चॉकअपच होतात. आणि मी काय करते मग पूर्ण ते जे आहे ना ते घासून घेते. आणि त्यासाठी माझ्याकडे एक लिक्विड पण आहे, तर मी जर गॅस खूप खराब झाला तर मी ते लिक्विड यूज करते. तर ते तुम्हाला मी नंतरच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. जर तुम्हाला हवं असेल तर मला कमेंट करा, तर मी त्याच्यावर व्हिडिओ बनवेन. आणि अदरवाईज मी इतर वेळेस घाईत असले ना तर मग मी आपला साबणच त्या गॅसवर फिरवते, कारण स्टीलची शेगडी आहे आणि स्टीलची शेगडी मला आवडते. कारण स्टफन ग्लासची जी शेगडी असते ना ती ॲक्च्युली खूप जर गरम झाली ना तर ती एकदम ब्लास्ट पण होऊ शकते. कारण मला खूप आवडते स्टफन ग्लासची शेगडी, पण मी जेव्हा घ्यायला गेलते ना तेव्हा मला त्या दुकानदारांनी सांगितलं होतं की त्याचा एक मायनस पॉईंट असा आहे की जर ती खूप जर तापली तर मग ती मध्येच ब्रेक पण होऊ शकते आणि त्याच्यावर जड काही जर पडलं तर तेव्हासुद्धा ब्रेक होऊ शकते, म्हणजे सांगता येत नाही. आणि खूप त्याच्या खाली तुम्ही बघता त्या स्टफन गॅसच्या खाली ना अशा नळ्या नळ्या वगैरे असतात ना, तर त्या जरा जरी बेंड झाल्या तरी खूप घातकी आहे आपल्यासाठी. त्याच्यामुळे मग ही सगळ्यात बेस्ट, जी जुनी लोकंसुद्धा ही शेगडी वापरायची जेव्हा नवीन नवीन आली होती तेव्हा ही माझी सासूबाईंची शेगडी आहे. तर मी हीच ठेवलेली आहे. आणि पुढं मागं जरी शेगडी बदलायची झाली ना तरी मी स्टीलचीच घेईन किंवा मग चांगल्या याच्यामधली स्टफन ग्लास घेईल, कारण ह्या शेगडीचे जरा बर्नर खराब झालेले आहेत, जरा जरा चालवते. तरी ते चैतन्य येतोच आहे मध्ये मध्ये की मम्मी मला हे करून दे, मम्मी मला ते करून दे, मला बॉटल भरून दे. तर त्याला म्हटलं थांब जरा, पटकन मी इथं आवरून घेते आणि त्याला बॉटल वगैरे भरून देते. आधी गॅस वगैरे पुसून घेतला आहे आणि गॅसचा सरफेस वगैरे पुसून घेते. तसाच मग इकडून जो मिक्सरचा सरफेस आहे ना तो सुद्धा मी लगेच पुसून घेत असते. आणि माझं कसं आहे ना, आणि वायपरने पूर्ण पाणी काढल्याशिवाय ना मला असं किचन क्लीनच वाटत नाही. आणि मी पूर्ण प्रत्येक वेळेस गॅस हा क्लीन करत असते, म्हणजे किचन ओटा क्लीनच करत असते. जेव्हा सकाळचा स्वयंपाक होतो तेव्हासुद्धा, नाश्ता झाला तेव्हासुद्धा, आणि दुपारी जरी चहा वगैरे झाला तेव्हासुद्धा तिथं काही जे आपण चहा वगैरे सांडतो तर तिथल्या तिथं लगेच पाणी हे करून मी पुसून घेत असते. आणि वायपर पण लगेच घासून घेत असते. तुम्हाला मी वायपर कसा स्वच्छ करायचा त्याचाही एक व्हिडिओ सेपरेट बनवेन, तुम्हाला कमेंटमध्ये पाहिजे असेल तर मला कमेंट करा, तर मी त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवेल. आणि प्रत्येक वेळेस वायपर हा घासून घ्यायचा, म्हणजे त्याला डाग वगैरे पडत नाही, नाही तर शेवाळ्यासारखे काळे डाग पडतात त्या वायपरला. आणि माझा हा वायपर जवळजवळ आता 3-4 महिने झाले, अजून तसाच्या तसा नवीन आहे, पण काहींचा असा काळपट पडतो. आणि इथे मग आता जेवण वगैरे झाले, संध्याकाळची वेळ झाली, लवकर स्वयंपाक करायचा.
आणि इथे ना मी तुम्हाला पोळीचा जे व्हिडिओ दाखवते ना, तर ते रेशनिंगच्या गव्हाच्या पोळ्या करते मी. इथे रेशनिंगचे गहू आहेत, आम्हाला रेशनिंग मिळतं ना, तर त्याचे गहू आहेत, तर त्याचे पण पोळ्या वगैरे होतात व्यवस्थित, पण ते अजिबात चिपचिप नसतं आणि दळताना पण ते खूप जाडसर दिलं जातं. कितीही त्याला बारीक दळायला सांगितलं तरी ते जाडसरच येतं. पण आम्ही <clears throat> ते पण गहू खातो. काही जण रेशनिंगचे गहू खात नाहीत, त्यांना आवडत नाही, पण पोळ्या छान होतात. तुम्ही बघू शकता की जरा सफेद पण होतात. आणि काय करायचं, रेशनिंगच्या गव्हामध्ये थोडेसे आपले चांगले गहू जे आहेत ना लोकवनचे, ते ॲड केले ना तर खूपच छान पोळ्या होतात, म्हणजे ते गहू पण वायाला जात नाही. आणि इथे चिवला स्क्वेअरमध्ये पोळी खायची होती, त्याशिवाय ती म्हटली मी जेवणार नाही, कारण तिचे एक एक नखरे असतात, तुम्हाला तर माहितीच आहे. म्हणून मग मी तिला स्क्वेअरमधली पोळी तयार केली, पण तेही ती नको म्हटली. ती म्हटली की मला ट्रँगलमधली शेपचे पोळी हव्यात, तर मग तिला मग नंतर ट्रँगल शेपच्या पोळ्या कट करून दिल्या आणि नंतर मग मी त्या तव्यावर भाजल्या आणि नंतर भाजून मग त्या थोड्याशा तिला टोमॅटो सॉसबरोबर दिल्या, कारण ही तिचं दररोजचं चालूच असतं, नेहमीचंच असतं तिचं. आणि पोळी भाजी खायचा नाही तरी नेहमीच मुलांना कधी कधी कंटाळा येतच असतो. तर मग अशा प्रकारे जर आपण पोळ्या बनवून दिल्या तर मुलं खूप छान आवडीने खातात. आणि आता आपल्याकडे नवरात्र आता येतात आहे, तुमच्याकडेही देवीचे घट बसतात का हे मला सांगा, आणि कशात परडीत बसवतात की ताटामध्ये हेही सांगा. आणि चला मग आता सगळ्यांची तयारी तर झालीच असेल, साफसफाई पण झालीच असेल. माझीही साफसफाई चालूच आहे. आता गणपतीमध्ये पण केली, पण तरीही आता मी फ्रीजची साफसफाई जी फ्रीज क्लिनिंग आहे ते तुम्हाला त्याचा व्हिडिओ उद्या पडेनच. आणि इथे मी मिरचीची भजी पण केली होती आणि मुलांसाठी जी खेकडा भजी आहे ना कांद्याची ती पण केली. तर मुलं काही मिरचीची भजी खात नाहीत. ही पोपटी मिरची तुम्हाला माहितीच असेल, ही लांबड्या लांबड्या प्रकारची असते. पोपटी मिरची आहे दोन प्रकारची असतात, एक डब्बू मिरची असते जी आपल्या बोटा एवढी असते आणि ही मोठी आपल्या साध्या मिरचीसारखी असते. तर नंतर मग मला जायचं होतं चिऊसाठी मेडिकलमधून थोडे मेडिसिन आणायला, कारण तिला खूपच कफ आणि सर्दी होती आणि सरकारी दवाखान्यात गेले होते मी, पण त्याचा काही गुण आला नाही. त्याचा शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही चेकआउट करा. तर मी काय केलं, जे तिचे मागचं प्रिस्क्रिप्शन आहे ना तेच त्याच्यामधलंच जे औषध आहेत ना जे पेडिट्रिटकडनं घेतलेले आहेत, तर तेच मेडिसिन मी आणणार आहे आणि तेच मी देणार आहे. तर मागे पण मी असंच केलं होतं, पण तिला फरक पडला होता. पण मी म्हटलं जाऊ द्या, जरा खोकला आहे, थोडासा कफ आहे, म्हणून आपण सरकारी दवाखान्यात जातो आणि त्याचा गुण येतोच, बरेच जण जातात, म्हणून मीही गेले होते, पण काही तिला फरक काही जाणवला नाही त्याचा.
तर म्हणलं आता स्वयंपाक झाला आहे तर पटकन मेडिकलमध्ये जाऊन यावं म्हणून मग मी तयार झाले आणि इथे तीही मागे लागली माझ्या की मीही यायचं आहे, मलाही यायचं आहे म्हणून. तर मग तिलाही मी घेऊन गेले, तिचंही आवरलं, 2 पोण्या घातल्या. कुठेही जायचं म्हटलं का तिला शेंड्या बांधाव्या लागतात, तिला विचित्र केस तशी चालत नाही, तशी घरामध्ये ती पूर्ण मोकळी केसं ठेवते. मग मी तिच्या 2 शेंड्या बांधल्या आणि तिलाही घेऊन गेले. आणि नंतर संध्याकाळी सगळी जेवणं वगैरे आवरली आणि 11:30च्या टायमिंगला मग मला ते वेलची पूडची पावडर करायची होती, कारण तिला रात्रीची खूप उबळ येते खोकल्याची. तर मग हा एक रामबाण उपाय तुम्हाला सांगायचा होता मला, तर हा नक्की करा. लहान मुलं असेल तर लहान मुलं एकदम 1 वर्षापासूनच्या मुलांना तुम्ही देऊ शकता, किंवा मग लहान जरी 6 महिन्याचं जरी बाळ असेल तरीही तुम्हाला त्याला जिभेवर जरी ही वेलची पूड चाटवली तरीही त्याचा खोकला एकदम आटोक्यात येईल, ही मी गॅरंटी देते. आणि याच्यामध्ये थोडंसं जायफळ मी किसून टाकते. आधी हे वेलची आहेत ना ते गरम तव्यावर, आपलं तव्यावर गरम करून चांगल्या भाजून घ्यायच्या आणि नंतर मग त्याच्यावर जे जायफळ आहे ना ते छान असं किसून घ्यायचं आहे आणि चांगल्या प्रकारे असं थोडंसंच किसायचं आहे. जास्त हे केलं तर त्याने जी मुलं पॉटी करतात ना तर ती थोडी घट्ट होते. लहान मुलांची 5 ते 6 वर्षाच्या मुलांचं तसं काही प्रॉब्लेम होत नाही, ते चांगलंच असतं पोटासाठी सुद्धा. तर तुम्ही हा उपाय करून बघा. आणि मिक्सरचं भांडं हे माझं थोडं ओलं होतं म्हणून मी गॅस चालू करून गॅसवर थोडंसं वाफ हे करून घेतलं, म्हणजे त्याचं मॉइश्चर निघून जाईन असं, आणि नंतर पुसून घेतलं आणि मग ते त्याच्यामध्ये वेलची बारीक करून घेतली आणि छान अशी बारीक फाईन पेस्ट करून घेतली वेलचीची. तर बघू शकता अशा प्रकारे वेलच्या भाजल्या गेल्यात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तसे 6-7 चमचे साखर टाका, साखर वाढवू शकता, कारण वेलचीचा वास हा खूप तीक्ष्ण असतो आणि उग्र असतो, पण खूप छान असतो. पण जेवढी तुम्ही साखर टाकताल ना तेवढी ती टेस्टी होते आणि तुम्ही कोणत्याही वेळी मुलांना देऊ शकता. एक तर सकाळी सकाळी उपाशी पोटी द्या किंवा संध्याकाळी झोपताना द्या. तर चला, तुम्हाला हा आजचा ब्लॉग कसा वाटला तर मला कमेंट करून नक्की. तर भेटूया पुढचा छान असा vlog घेऊन, तोपर्यंत take care and bye friends.